32 दिवस ही फाईल डीजी ऑफिसमध्ये पडून होती. 32 दिवस. रेतीसारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो, हे डिसिप्लिन आहे? हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो, मेरा कोई बाल बाका नहीं कर सकता, कोई बाल बाका नहीं कर सकता. रेती चोरीमध्ये याचं क्षेत्र नाही आहे. हा त्या चिमूरमध्ये जातो, चिमूरमध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आत्ता ती फाईल आज चल साहेबांनी आज मागितली. मंत्री महोदय, कुणाची बाजू घेतोय आपण? अरे वाळूचे कण रगडता पहिले तेल निघे, आता नोटाचे बंडल निघतात. तुम्ही या SDPO ला वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता. काही तर मन आपल्याला आहे की नाही? आपण काय पत्थर के सनम झालो आहे? तुम्ही आता त्यांना निलंबित करा. त्यांना वाचवण्यासाठी डीजी ऑफिसमध्ये यंत्रणा आहे. मी स्वतः डीजीला भेटलो, डीजीनी चारदा फोन केले, फाईल निघता निघत नव्हती. चारदा मी प्रत्यक्षात स्वतः भेटलो. अशा डीजी मॅडम असेल तर मला म्हणे मैं क्या कर सकती हूं. खरंच आहे, कुठे गेला महाराष्ट्र? अध्यक्ष महाराज, अपेक्षा ही आहे, तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे, कधीतरी जाण ठेवा. तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही, त्याची ACBची चौकशी करा.
प्रश्न घ्या.
नागपूर ACBला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो. तुम्ही ACBची चौकशी आणि त्याचं निलंबन, खरे खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल, खरे असाल, खोटे असाल तर मग उत्तर बदलून द्या, पण खरे असाल तर आता निलंबित करा. कोणाच्या दबावावर येऊ नका.
घ्या.
मी स्वतः चारदा गेलो आहे डीजी ऑफिसमध्ये, काही लाज राहिली नाही प्रशासनाला.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, उत्तर द्या.